यायच्या टायमालाच तिथं ते बाथरूमचा दरवाजा आहे ना, तिथं ते ओला असल्यामुळे तिथं पाय घसरला आणि पडली आणि डायरेक्टली जाऊन रडायला लागली डायरेक्ट झोपून. आणि मग मी गेलो वरती, काय झालं काय झालं, तर ते सगळा इश्यू तसा काय झाला, पायालाच फक्त जरा सूज आली. पण जे भोंगा ताणणं चालू केला जोरजोऱ्यात, बाप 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 बाप, मग एवढा जर की तुम्हाला त्रास होतो ना तर तुम्ही नीट चालायचं जरा. हिचं म्हणणं काय माहिती का, तू काम करू नको मम्मीला म्हणती आणि व्हिडिओ पण काढू नको म्हणते माझ्या मम्मीचा.
मम्मीनं काम करू नये,
हा का ग, त्या मम्मीला खरचून घेतलं काय तो इकडे बाय?
मला घेऊन बस.
हा तो मम्मी व्हायची आधी माझी बायको आहे माहिती का ती?
आधी आम्ही आणलं माहितीये का तुला?
हा कळालं का?
आम्ही इकत आणलं, इकत.
हा कशाचं विकत आणलं हो? कायचं विकत आणलं होय?
उचलून आणलं ना आपण.
मग विकत आणलं म्हणते का?
मग
काय बोलतीन काय नाही माझी मम्मी. का ग कोमल, कसं आहे, बरं आहे का बाई आता? हा कोणता पाय दुखतोय?
काय करायचं आता?
डावा का?
इथं खुर्ची मांडायची भैया, खुर्चीवर बसून स्वयंपाक करायचा.
हां मला वाटतं आई काय करावं माहिती आहे का, सरसरीला माहेरा पाठवून द्या काही दिवसासाठी. हे उगं मला काय वाटतं हे माहिती आहे का, ही शाळा हिची पडाई गिडायची,
नाही नाही रे भैया, शाळा कशाची आली? आपलं आपल्याला सांभाळणे, माहेरी कवर सांभाळ माय.
पण तिची इच्छा आहे जाऊ दे ना तिला माहेरी.
जाऊ दे ना मग, 4-8 दिवसाची गोष्ट वेगळी आहे.
का ग कोमल, जातीयस तू माहेरी?
मला नाही जायचं.
हा का बरं का
फिरायला मोकळ्या हाताने कुठे.
फिरायला आता मा इकडं पाहती का तू? हा पाहती तू?
तिला काय दुःख नाही इथं.
परी खूप परेशान करायला लागली आजकाल, तिला काय वाटतंय आणि काय नाही ते तिला माहीत बाबा.
काय
तू काय स्वयंपाक करते का आज?
काय देऊ?
टमाट्याची चटणी.
आणि कोमल परवा दिवशी पडली आहे ना, असे कशामुळे पैसे पाहिजे तुला?
मला पैसे दे, ते डबा दाखवायचे.
पैसे कशामुळे पाहिजे मला सांग, मी देतो. कशासाठी पाहिजे तुला?
तू नाही पाहिजे.
काय आणायचं तुला? तू काय खाणार आहेस सांग मला पहिले.
डोसा आणणार आहे आपल्याला पप्पा.
आणि आपल्या इकडं बरेचसे नाही का इकडं माकडं आलेत बघा आज. तर आमचा चिक्या पण जरा भुकायला लागला का सकाळपासून, त्याला परेशान आहे विचार. चिकू काय झालं तुला? तू का भुकतोय बाळा?
डोसा आणणार.
ती शुभ्रा दिसली का? इकडे आहे का? इकडे त्या कशी पळून जाते आहे का, मला थांबतच नाही. नाही तर मी नसलो ना घरी ते परीची मैत्रीणच आहे ती, परीसोबत खेळती. मी असलो की येतच नाही ती.
पप्पाला घाबरते ती परीच्या.
का ग शुभ्रासोबत जाते खेळायला?
हे पैसे घेतले.
डोसा आणला, डोसा.
काय डोसा गिसा काय आला? डोसा पाहिजे तुला?
आणा पप्पा.
डोसासाठी पैसे नाही माझ्याकडे डोसा आणायला.
हे परी देते 2 रुपये.
मी काय मागितल्यावर तुमच्याजवळ पैसे नसतात, हे लक्षात ठेवा.
बरोबर बरोबर बरोबर.
दरवेळेस आहे, 3 वर्ष झाल्या लग्नाला, 3 वर्ष झाल्या लग्नाला.
3 वर्ष नाही 30 वर्षही झालेत ना तर माझा स्वभाव असाच राहणार आहे.
मी पण लक्षात ठेवणार. मग मी लक्षात ठेवा ना.
हां मग 3 वर्ष तुला कळायला पाहिजे आपल्या नवऱ्याकडे पैसे नाही काही नाही, आपण मागायला पाहिजे का, योग्य आहे का? हो का?
माझ्या वेळेस पैसे नसतात.
गप, माझ्या वेळेस पैसे नसते.
तर मित्रांनो, आज आपल्याकडे आहे ममाअर्थचे हे दोन प्रोडक्ट. एक आहे Mamaearth milky soft body wash for babies आणि दुसरा आहे Mamaearth rich moisturising ultra light sunscreen. तर हे दोन्ही प्रोडक्ट वापरायचे कसे आणि याचा फायदा काय, सगळं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला याला वापरून बघूया. तर सर्वात आधी आपण घेतलेलं आहे ममाअर्थचं rich moisturising ultra light sunscreen. यामध्ये आहे कॅलेंडुला आणि झिंक ऑक्साईड. तर हे जे आहे मित्रांनो वॉटर रेझिस्टंट आहे, सोबत सर्टिफाईड टॉक्सिन फ्रीसुद्धा आहे. वॉटर रेझिस्टंट असल्यामुळे याचा पाण्याचा तुम्हाला थोडाही त्रास होणार नाही आहे. सोबतच हे SPF 15 आहे आणि डर्मिटॉलॉजिकली टेस्टेडसुद्धा आहे, मेडसेफसुद्धा आहे. तुम्ही 0 पासून तर 10 इयरपर्यंत तुमच्या बाळाला हे वापरू शकता. हे सनस्क्रीन तुम्हाला UVA आणि UVB रे पासून सुरक्षा देते. तर हे आहे ममाअर्थचं milky soft body wash for babies. तर हे तुम्ही लहान बाळाला आंघोळ करताना वापरू शकता. तर हे टॉक्सिन फ्री आहे, सोबत याच्या टिअर फ्री फॉर्म्युला आहे. म्हणजे तुम्ही जर काही यांना आंघोळ घालाल, बाळाच्या डोळ्यामध्ये गेलं तर त्याला अश्रू वगैरे येणार नाही आणि मेड सेफ सर्टिफाईड असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि याच्यामध्ये आहे ओट्स, मिल्क आणि कॅलेंडुला. तर हे तुम्ही डेली वापरू शकता. जर की तुमचं बेबी आंघोळ करत असेल, दररोज तुम्ही जर का आंघोळ घालत असाल तर तुम्ही डेली हे वापरू शकता. ममाअर्थचे सगळे जे प्रोडक्ट आहे ते प्लास्टिक पॉझिटिव्ह आहे, म्हणजे त्यांना आतापर्यंत जेवढे प्लास्टिक यूज केलेलं आहे त्यापेक्षा जास्त प्लास्टिक जे ते रिसायकल सुद्धा केलेले आहे. आणि ममाअर्थ जर की कुठलंही तुम्ही प्रोडक्ट घेतलं तर त्याला त्या झाडासोबत लिंक करतात ज्याला ते प्लांट करणार आहे. तर स्क्रीनवर आपला कुपन कोड दिसतोय, तो जर की तुम्ही यूज केला तर तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटणार आहे. या दोन्ही प्रोडक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही प्रोडक्ट बाय करू शकता. काय बनवते तू आज?
टमाट्याची चटणी.
टोमॅटो चटणी बनवती माझ्यासाठी? टोमॅटो चटणी पण मी खाणार आहे का ती? मला विचारलंय का तुम्ही?
तुम्हाला विचारूनच केली ना ती.
मला केव्हा विचारलं? मला नाही विचारलं तुम्ही.
हा, आता मोबाईल पाहत होते तुम्हाला म्हणलं डब्याला काय करू तुम्हाला.
मला नाही, मी माझ्या मोबाईलच्या धुंदीत असेल, मला नाही माहिती मी तुम्ही काय बोलला तर मी ध्यान पण नाही दिलं.
<laughs> आईनी सांगितलं मला, मी विचारलं तुम्हाला दोनदा तीनदा विचारलंय.
नाही, मला नाही माहिती. हो, मला नाही माहिती बाई,
मग ते आम्हाला नाही माहिती, मग खावाच लागल.
मी पण नाही खाणार ते,
खावाच लागल, कसं काय नाही खात.
नाही खाणार मी. तुमचं तुम्ही पाहून घ्या. टोमॅटो चटणी खा, भाकरी खा, भाज्या खा, मला काय नाही का.
म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणून करू राहिलं ना, आता तुम्हीच म्हणता मी सांगितलं नाही.
या कोमलला मी काय करणार माहिती आहे का मित्रांनो, आता माहेरी पाठवून देणार आहे. आणि तिची पण इच्छा आहे, ती आई समोर उघड नाही म्हणते. कोमल आई गेलेली सांग आता.
नाही जायचंय मला, कुणी असू सोबत, मला काय भेव आहे, ते काय मला खाते काय म्हणून मी त्यांना भीन काही आपलं.
काय आजी बघा तिकडे उभं राहून बोलू राहिली. आजी तिला इथं नाही राहायचं, तुम्ही काय इथं बळजबरी करता तिला? तिला
मग कुठं राहायचं? तुम्हीच तर म्हणले तुझं तिकडं काय आहे, इकडं ते सगळं.
आजी तिला जायचं जाऊ द्या, तिची मर्जी शेवटी नाही का. आजी आमची लय बळजबरी करते बा.
आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की आम्ही लास्ट टाईम वेट लॉस केला होता. तर वेट लॉस केला केला, आता खूप वेट कमी झालं आहे आमच्या बाईचं. आता वेट वाढवण्यासाठी काय करायचं की मॅडम?
नाही.
हां, एखादं टॉनिक वगैरे आणू ना,
बरं आहे. काय नाही.
नाही का? डॉक्टरांना तर सांगितलं आहे आम्ही, डॉक्टर म्हणले भरपूर जेवण करा, पण हे असं काही इश्यू आहे बघा. अवघड काम आहे आमच्या इथं, काय करावं काय नाही कधी सुचत पण नाही बाबा.
काय अवघड आहे?
नाही तर काय अवघड आहे सगळं. तुला माहेरी जायचं आहे का?
काय अवघड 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 करता?
ही काय करते माहिती आहे का मित्रांनो, मी एकटा बसले असलो ना माझ्याजवळ येऊन मला सांगते मला माहेरी जायचं, मला माहेरी जायचं. आणि आई असली ना तर मला तोंडावर पाडते. हो की नाही? जायचं असलं तर जायचं असलं.
तोंडावर पाडायची सवय कोणाची आहे? सगळ्यांना माहिती आहे.
कोणालाच नाही माहिती काही. हां चला आवर बरोबर.
मला उगा हे नका करा तुम्ही, वाईट बनू नका सगळ्यांसमोर.
मी काही नाही करत, मी कशाला वाईट बनवू बाबा.
आधीच वाईट बनलेले सगळे.
मग तेच ना, तू आधीच वाईट बनलेली तर मी कशाला वाईट बनवू तुला, नाही का?
हा,
ॲक्च्युअलमधले जो कालचा व्हिडिओ होता त्यामध्ये गडबडीमध्ये 2 दिवसाचा व्हिडिओ शूट झाला आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही स्पष्ट की काय झालं होतं काय नाही. तर तुम्हाला स्पष्ट सांगतोय की झालं असं की वरती बाथरूममध्ये थोडे कपडे ठेवलेले होते, आंघोळ झाली माझी नेमकेच आणि ते कपडे ठेवलेले होते. इकडे वॉशिंग मशीन चालू होती, हिला कपडे वाळू घालायला जायचं होतं, तिनं बकेट भरून वरती घेऊन गेली. यायच्या टायमालाच तिथं ते बाथरूमचा दरवाजा आहे ना, तिथं ते ओलं असल्यामुळे तिथं पाय घसरला आणि पडली आणि डायरेक्टली जाऊन रडायला लागली डायरेक्ट झोपून. आणि मग मी गेलो वरती, काय झालं काय झालं, तर ते सगळा इश्यू तसा काय झाला. त्याच्या आधी आम्ही आईच्या चॅनलवर 2-3 व्हिडिओ वगैरे शूट केले मस्तपैकी, पण हे अचानकच झालं, तर त्यामुळे हा सगळा इश्यू झाला. तर मला बरेचसे लोक कमेंट्स करत आहे की दादा काय झालं, आम्हाला काहीच कळालं नाही व्हिडिओत, काहीच कळालं नाही. त्यामुळे तुम्हाला हे मुद्दा क्लिअर करतोय परत एकदा. नंतर दवाखान्यात गेलो, पण देवाच्या कृपेने पोटाजवळ काही लागलं नाही बिचारीला, पायालाच फक्त जरा सूज आली. पण जे भोंगा ताणणं चालू केला जोरजोऱ्यात, बाप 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 बाप, मग एवढा जर की तुम्हाला त्रास होतो ना, तर तुम्ही नीट चालायचं जरा.
दरवेळेस पडते का? एखाद्या वेळेस होतं माणसाकडून.
अगं बाई, तू आठवतं का परीच्या टायमाला बी तू पडली होती? हा,
आता तर चांगलं.
चकल्या लक्षात आहे का? चकल्या आहे का चकल्या लक्षात?
हम्म. हाय.
हा मग हा दिवाळीच्या चकल्याच्या टायमाला पडली होती बाई, आणि तेच आताही झाले.
दिवाळीच्या दिवाळीच्या
गनिमत ते पोटाजवळ काही लागलं नाही, परंतु हा त्यावेळेस पण पोटाच्या जवळ काही लागलं नव्हतं.
मागच्या वेळेस पोटाजवळ नाही लागलं.
आता सगळं व्यवस्थित आहे, पण पायाला जी आहे ती थोडी सूज आलेली आहे. गोळ्या वगैरे दिल्या, 2 दिवस झाले तिला लागून. आता 2 दिवसामध्ये गोळ्या वगैरे देऊन सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, पण तरीही थोडं ते दुखत असेल पाय बिचारीचा. ठीक आहे, आपण तिला काय करणार आहे माहिती आहे का, आता मी माहेरी पाठवून देणार आहे आणि बघू आता आणू एखाद्या वर्षाने तिला.
त्या कशी रिॲक्शन दिली बघा मागं वरून. तर तिला एखाद्या वर्षाने घेऊन येऊ, म्हणजे हो एखाद्या वर्षाने, डायरेक्ट एखाद्या वर्षाने.
एखादं वर्ष.
मी एक वर्ष समजी मला बायकोच नाही आहे, चालेल का?
काही
ते बा आजी बघ कशी आडले ते आमची मागून. काय झालं आजी तुम्हाला?
काय बोलला मग माणसाने?
आमची आजीबाई लय बोलते बाबा, मधा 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 मधा.
खरं बोलत्या ते.
आणि हो कोमल, तुला एक बोलायचं आहे. <laughs> आपले सबस्क्रायबर मधले काही लोक आपण जे रील्सचे व्हिडिओ बनवलेत ना, ते म्हणतात की तुझ्या दाताला क्लिप लावायची गरज आहे. माझ्या दाताला खरंच क्लिप लावायची गरज आहे का?
नाही.
हा, मला तरी नाही वाटत की माझ्या दाताला क्लिप लावायची गरज आहे. मी जेव्हा स्माईल करतो ना तर माझे दात तसे येतातच. त्यामुळे तुम्ही मला कमेंट्स नका करू, किंवा तुम्ही कमेंट्स पण केल्या तर मला काहीच फरक पडत नाही आहे. आणि ते क्लिप्स लावायचे असले मी स्वतः लावून घेईन. माझे दात काही एवढे पुढं नाही आलेले आहेत, हे बघा नॉर्मल आहेत, काही विषय नाही. <laughs> आणि त्यामुळे मी काही कमेंट जे आहे ते सिरियसली घेत नसतोय. बाकी तुमची इच्छा कमेंट्स करणं नाही करणं नाही का. परिवर्ती केलेली आंघोळीसाठी तिला ती साडी घालायची आहे, ठेवलेली का ती साडी घालायची आहे. आणि तुम्ही विचाराल की किती बोलतो रे तू, किती बोलतो रे तू, तर मला तोंड दिलेलं आहे मला बोलण्यासाठी आणि मला बोलायला आवडतं, त्यामुळे मी बोलत असतो. बाकी आता तुमच्यासोबत अशीच व्हिडिओ शेअर करत राहील. आता मागच्या दिवसामध्ये काय झालं आहे माहिती आहे का, काही व्हिडिओज तुमचे म्हणजे माझे कंटिन्यू आलेच नाही, तर त्यामुळे बरेच लोक परेशान झाले. आणि कुठल्याही टायमाला ते कधी रात्री यायला, कधी सकाळी यायला, कधी दुपारी यायला, आपला 2चा टाईम फिक्स असतो. तर होईपर्यंत मी 2ला टाकायचा प्रयत्न करीन किंवा 2-3 ह्या दरम्यानच व्हिडिओ येणार. आणि तेच चांगलं आहे 2 वाजता व्हिडिओ, कारण की ती एक ते सवय लागलेली असते सगळ्यांना बघण्याची, आणि ते कधीही टाकलं तर ते मिसमॅच होतं, यूट्यूबला बी रिकमेंडेड होत नाही व्हिडिओ, त्यामुळे हा सगळा इश्यू होत आहे. तर चला मी आता काय करतो माहिती आहे का, जातो पटकन दिवशी दुकानात. त्यांचा डबा झाला आहे कोमल, झाला आहे, माझी भाकरी झाली.
भाकर व्हायची.
हां, तर ही भाकर करतीये. पटकन दिवशी मी माझा डबा नेतो आता दुकानामध्ये. मलाही बरेचसे कामं आहेत आज, एक दोन ठिकाणी जायचं आहे, दुकानाचं पण बघायचं आहे थोडं, कारण की दुकान आहे म्हटलं दुकानात माल वगैरे सगळं व्यवस्थित हवंच ना. तर चला मी निघतो, पण लाईट गेली. या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये एक येलो कलर म्हणजे पिवळ्या कलरचं हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड आहात. आणि इथंपर्यंत व्हिडिओज बघितला तोपर्यंत भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओत. काळजी घ्या स्वतःची, आणि मी असंच कनेक्टेड राहीन तुमच्यासोबत. आणि व्हिडिओ लेट होते त्यासाठी खरंच सॉरी, मी खूप वेळा आणि म्हणलो असं, ते पण इग्नोर करा. चला सगळ्यांना बाय बाय. तर मित्रांनो आज आपल्याकडे आहे ममाअर्थचे हे दोन प्रोडक्ट. एक आहे Mamaearth milky soft body wash for babies आणि दुसरा आहे Mamaearth rich moisturising ultra light sunscreen. तर हे दोन्ही प्रोडक्ट वापरायचे कसे आणि याचा फायदा काय, सगळं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला याला वापरून बघूया. तर सर्वात आधी आपण घेतलेलं आहे ममाअर्थचं rich moisturising ultra light sunscreen. यामध्ये आहे कॅलेंडुला आणि झिंक ऑक्साईड. तर हे जे आहे मित्रांनो वॉटर रेझिस्टंट आहे, सोबत सर्टिफाईड टॉक्सिन फ्रीसुद्धा आहे. वॉटर रेझिस्टंट असल्यामुळे याचा पाण्याचा तुम्हाला थोडाही त्रास होणार नाही आहे. सोबतच हे SPF 15 आहे आणि डर्मिटॉलॉजिकली टेस्टेडसुद्धा आहे, मेडसेफसुद्धा आहे. तुम्ही 0पासून तर 10 इयरपर्यंत तुमच्या बाळाला हे वापरू शकता. हे सनस्क्रीन तुम्हाला UVA आणि UVB रे पासून सुरक्षा देते. तर हे आहे ममाअर्थचं milky soft body wash for babies. तर हे तुम्ही लहान बाळाला आंघोळ करताना वापरू शकता. तर हे टॉक्सिन फ्री आहे, सोबत याच्या टिअर फ्री फॉर्म्युला आहे. म्हणजे तुम्ही जर काही यांना आंघोळ घालाल, बाळाच्या डोळ्यामध्ये गेलं तर त्याला अश्रू वगैरे येणार नाही आणि मेड सेफ सर्टिफाईड असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि याच्यामध्ये आहे ओट्स, मिल्क आणि कॅलेंडुला. तर हे तुम्ही डेली वापरू शकता. जर की तुमचं बेबी आंघोळ करत असेल, दररोज तुम्ही जर का आंघोळ घालत असाल तर तुम्ही डेली हे वापरू शकता. ममाअर्थचे सगळे जे प्रोडक्ट आहे ते प्लास्टिक पॉझिटिव्ह आहे, म्हणजे त्यांना आतापर्यंत जेवढे प्लास्टिक यूज केलेलं आहे त्यापेक्षा जास्त प्लास्टिक जे ते रिसायकल सुद्धा केलेले आहे. आणि ममाअर्थ जर की कुठलंही तुम्ही प्रोडक्ट घेतलं तर त्याला त्या झाडासोबत लिंक करतात ज्याला ते प्लांट करणार आहे. तर स्क्रीनवर आपला कुपन कोड दिसतोय, तो जर की तुम्ही यूज केला तर तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटणार आहे. या दोन्ही प्रोडक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही प्रोडक्ट बाय करू शकता.